तक्रारदार चंद्रकांत बळवंत मोरे यांनी दोन हजार बावीसमध्ये महाड M I D C police Thane येथे तक्रार दाखल केली होती. चंद्रकांत मोरे आणि विश्राम पटेल यांच्या संयुक्त मालकीची नडगाव येथे जमीन होती. चंद्रकांत मोरे हे बुरुड समाजाचे असून महाडमधील मोठ्या उद्योजकांनी त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये सचिन कांतीलाल गुजर, मणजी भांजी पटेल, विश्राम पटेल यांनी शुक्रवारी आट- अटक करण्यात आली असून काल आणखीन दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुद्रांक विक्रेते दिलीप पवार आणि प्रवीण पटेल अशी आरोपींची नावे असून त्यांना माणगाव न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आणखी आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. तसेच आज पाचही आरोपींना माणगाव न्यायालयामध्ये पुन्हा हजर करणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. Jagruti Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.